श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर उद्या आहे नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे. तर उद्या आहे एक तारीख. तर आपल्याला नवीन वर्षामध्ये काही उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहते. माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. वर्षभर कुठल्याच गोष्टीची कमतरता पडत नाही. आपण तर प्रयत्न करतो, पण प्रयत्नांना जर दैवी शक्तीची जर साथ असेल तर प्रयत्नांना नक्कीच यश येते. आपण जे काम हाती घेतो त्याच्यामध्ये परमेश्वराची जर साथ असेल तर आपल्याला यश नक्कीच प्राप्त होते. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत जे आपण नवीन वर्षात आपल्याला करायचे आहेत. तर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या एक छोटंसं काम करायचं आहे. जेव्हा पण तुम्ही दरवाजा उघडणार, कुठल्याही वेळेला तुम्ही दरवाजा उघडा, म्हणजे सकाळी जेव्हा तुम्ही उठता एका तासांनी किंवा लगेच जेव्हा तुम्ही दरवाजा उघडाल तेव्हा तुम्हाला लोटाभर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र टाकल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर तुम्हाला खडं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा कापूर तुम्हाला टाकायचा आहे. बारीक कापूर करायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा. हे टाकल्यानंतर तुम्ही जेव्हा दरवाजा उघडणार तेव्हा तुम्हाला ते पाणी मुख्य दरवाजाच्या चौकटवर तुम्हाला शिपडायचं आहे आणि थोडंसं बाजूला शिपडायचं आहे. शिपडल्यानंतर ते व्यवस्थित पुसून घ्या. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला आणखीन एक छोटासा उपाय करायचा आहे. आपण हळदीचे लेपन प्रत्येक गुरुवारी किंवा काही सणावाराला करतो, पण आपल्याला रोज करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला आपला जो उंबरठा आहे, आंघोळ केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती तुम्हाला दोन्हीही बाजूंनी हळदीने उभ्या दोन दोन रेषा मारायच्या आहेत. म्हणजेच दोन या बाजूला आणि दोन या बाजूला अशा हळदीच्या दोन रेषा काढा. आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते, कारण हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. आपण आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण कुठलाही उपाय करत नाही, तर आपल्याला मनशांती मिळावी, आपल्या घरातील व्यक्तीची प्रगती व्हावी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहावी यासाठी प्रसन्न वातावरण राहावं यासाठी आपण हे छोटे छोटे उपाय करत असतो. तर आपल्या घरातील व्यक्तीची हळूहळू प्रगती होईल. तसेच तुम्हाला मुख्य चौकटच्या जवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, कुठल्याही एका वेळेला जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही दोन्हीही वेळेला दिवा लावू शकता. जर शक्य होत नसेल तर कुठल्याही एका वेळेला तुम्ही तुपाचा दिवा लावा किंवा तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा आवर्जून लावा.
कारण तेलाचा दिवा लावल्याने आपल्या घरात सकारात्मकता येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि संध्याकाळच्या वेळेस जर आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ दिवा असेल तर याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर हा एक उपाय तुम्ही आवर्जून करा की मुख्य चौकटच्या जवळ रोज संध्याकाळी तेलाचा दिवा तुम्ही अवश्य लावा. तूप असेल तर तूप, नसेल तर तुम्ही जे तूप तेल तुम्ही वापरता त्या तेलाचा दिवा तुम्ही आपल्या मुख्य चौकटच्या जवळ लावा. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये प्रसन्नता वाटते आणि सकारात्मकता वाटते. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते, माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत, हे आपल्याला दररोज करायचे आहेत. किंवा मासिक पाळी आली तर आपण हे हळदीचे वगैरे उपाय करत नाही, पण मुख्य चौकटच्या जवळ आवर्जून आठवणीनं दररोज पाणी टाका, कारण पाणी टाकल्याने जे नकारात्मक शक्ती असते ती नष्ट होते. असं म्हणतात की जे रात्रभर नकारात्मक शक्ती आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर बसलेली असते तर ती नष्ट होते, आपल्या घरात प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हा उपाय करणं आवश्यक आहे. तसेच मुख्य दरवाजावर किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दररोज काढू शकता किंवा शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी किंवा शुक्रवारी आपल्या दरवाजावर एक कुंकवाने ह किंवा हळदीने एक स्वस्तिक अवश्य काढा. याने आपलं घरात प्रसन्न वातावरण राहते आणि प्रत्येकाचे आरोग्य चांगले राहते. तर तुम्हाला नवीन वर्षामध्ये हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपलं मन प्रसन्न होते, घरात आपल्याला प्रसन्न आनंदी वातावरण आपल्याला स्वतःला जाणवते. तर हे छोटे उपाय करून बघा. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि माझ्या सर्व स्वामी भक्तांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.